नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Factvalla या चॅनलवर. आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीतील सवय शिस्तीची हा पाठ वाचन करून दाखवणार आहे. तरी सर्वांनी व्हिडिओमध्ये बनून राहावे आणि व्हिडिओ पूर्ण बघावा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट जरूर कराव्यात आणि सपोर्ट करावा. चला तर मग आपण सुरुवात करूया या धड्याला. सवय शिस्तीची. शाळेचा पहिला दिवस होता. घंटा झाली. मुले मैदानावर येऊन आपापल्या वर्गाच्या रांगेत उभी राहिली. आम्ही शिक्षकही रांगेत पुढे उभे राहिलो. सावधान अशी आज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुरू झाले. माझ्या वर्गातील काही मुले चुडबुड करत होती. राष्ट्रगीत म्हणताना शिस्तीत स्तब्ध उभे राहण्याचे महत्त्व त्यांना अजून समजलेले नसावे. राष्ट्रगीत म्हटल्यावर मुले आपापल्या वर्गात जाऊन बसली. पहिल्याच दिवशी मुलांना न रागावता शिस्तीचे महत्त्व कसे पटवून द्यावे याचाच मी विचार करत होतो. मी वर्गात गेल्यावर मुले शांत झाली. एक दोन धीट मुलांनी गुरुजी गोष्ट सांगा असे म्हटले. मी म्हणालो, तुमच्यापैकी कोणी गोष्ट सांगणार असेल तर त्यांना सांगावी, मी आनंदाने ती गोष्ट ऐकेन. सदू उभा राहिला आणि गोष्ट सांगू लागला. एक लहानसं गाव होतं. तिथं एक सुभेदार राहत होते. त्यांनी सैन्यात बरीच वर्षे नोकरी केली आणि आता घरदार सांभाळावं, शेतीबाती करावी म्हणून ते गावी राहायला आले होते. एकदा सुभेदार नेहमीप्रमाणे हंडा घेऊन पाणी आणायला नदीवर गेले. सुभेदारांनी हंडा पाण्यानं भरून घेतला आणि तो डोक्यावर घेऊन ते घराकडे यायला निघाले. सुभेदारांनी दोन्ही हात डोक्यावरील हंड्याभोवती गच्च धरले होते. कसला तरी विचार करत ते चालले होते. रस्त्याला लागूनच शाळेत मैदान होतं. मैदानावर मुलं कवायतीसाठी रांगेत उभी होती. शिक्षक मुलांना काही सूचना देत होते. सूचना देऊन झाल्यावर शिक्षकांनी आज्ञा दिली, सावधान, सावधान. हा शब्द सुभेदाराच्या कानावर पडला. त्याचे पाय चटकन जुडले गेले. डोक्यावरच्या हंड्यावरील हात आपोआपच झटकन सुटले आणि सुभेदार सावधान स्थितीत उभे राहिले. डोक्यावरील हंडा दन्नदिशी खाली पडला. त्यासरशी सुभेदार भानावर आले. मनातल्या मनात म्हणाले, अरे ही काय सैन्य सैन्यातली कवायत नाही. सुभेदाराच्या डोक्यावरील हंडा खाली पडल्यावर मोठा आवाज झाला. शिक्षक आणि मैदानावरील सर्व मुले सुभेदाराकडे धावत गेली. शेजारच्या पारावर बसलेला एक माणूस तरातरा पुढे आला. नेमकं काय घडलं याची कल्पना नसल्यामुळे तो म्हणाला, मुलं थोडी खट्याळच आहेत, कुणाची पण थट्टामस्करी करतात. चला रे पोरांनो, निघा इथून. सुभेदार मात्र शांत होते. सावकाश त्यांनी हंडा उचलला आणि त्या माणसाला म्हणाले, गड्या, तू नको मनावर घेऊस. मुलांनी काही केलं नाही. पाणी सांडलं, पुन्हा आणता येईल. यातून झाडांना पाणी घातल्याचं सत्कर्मच घडलं. त्यामुळे मला आनंदच झाला. अरे आयुष्यभर मी सैन्यात नोकरी केली. ती शिस्त, ती सवय माझ्या अंगी पूर्ण भिनली आहे. याची पावतीच आज मला मिळाली आहे. जे मी मिळवलं ते मी अजूनही मनामध्ये पूर्ण भिनलंय, याचा मला अभिमानच वाटतो.
वर्ग एकदम शांत झाला. गोष्ट सांगणारा मुलगा खाली बसला. त्याने सांगितलेल्या गोष्टीचा आधार घेऊन मी म्हणालो, मुलांनो ऐकलत का? किती छान गोष्ट सांगितली सदूनं. सुभेदारांसारखी शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या अंगी यायला पाहिजे. सुभेदाराचा हंडा खाली पडून त्याचं नुकसान झालं असेल, पण त्याच्यातल्या शिस्तीचं आणि राष्ट्राभिमानाचं मोल त्याहून मोठं आहे. शिस्त अशी अंगवळणी पडावी की ती सर्वच कामात सर्व प्रसंगी दिसावी. राष्ट्रगीत म्हणताना तर दिसायलाच हवी. आपल्या देशाचं राष्ट्रगीत केव्हाही कुठेही सुरू झाल्याबरोबर आपण असू तिथं सावधान स्थितीमध्ये स्तब्ध राहिलंच पाहिजे. राष्ट्रगीताचा मान आपण राखलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, या पाठामध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं धन्यवाद.